नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. तुळजापूर तालुक्यातील देवकुरुळी येथील नरेंद्र बोरगावकर विद्यालय येथील 15 विद्यार्थ्यांनी NMMS परीक्षेमध्ये मिळवले आहे घवघवीत यश. यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे संचालक व संस्थेच्या वतीने अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी देण्यात आले आहेत शुभेच्छा. नरेंद्र बोरगावकर विद्यालय देवकुरुळी, तालुका तुळजापूर येथील 15 विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यशाची परंपरा कायम ठेवत NMMS परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन केले असून या परीक्षेमध्ये विद्यालयातील यश अजय पाटील यांनी 116 गुण प्राप्त केले असून प्रवीण प्रमोद पवार 100 गुण, किरण मुरलीधर शिंदे 95, विद्या श्रीधर नवगिरे 95, संस्कृती दादाहरी नवगिरे 90, राधिका रामचंद्र नवगिरे 87, सोहम परमेश्वर हजारे 85, मुक्तांबिका बापू जाधव 84, शिवाजी शशिकांत नवगिरे व राजनंदिनी सोमनाथ गवळी प्रत्येकी 81 गुण, शिवाजी संजय जाधव 77, शिवरत्न शशिकांत नवगिरे व मोहजबीन यासिन शेख प्रत्येकी 75 गुण, दीक्षा सिद्धेश्वर थोरात 74, सिमरन जावेद सय्यद 72 गुण घेऊन सर्व विद्यार्थ्यांनी यश मिळवले असून संस्थेचे संचालक मंडळ, संस्थेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य व गावातील प्रतिष्ठित नागरिकांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. NMMS परीक्षेमध्ये यश प्राप्त केलेल्या सर्व विद्यार्थ्यांवर कौतुकाचा वर्षाव होताना दिसत आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षकांचे मोलाचे मार्गदर्शन लाभल्याचे विद्यार्थ्यांनी सांगितले. प्रतिनिधी सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, देवकुरुळी.